नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता जर चढलो ते एका झाडावर, तर ते झाड तुम्हाला जास्त वेळ हे करत नाही, तर तुम्ही लगेच पाहू शकता, ओळखू शकता. एकदम टपोरी अशी जांभळ आली, राही जांभळ म्हणतात त्याला, सर्वात मोठी जांभळ. ह्याची 8 ते 10 जांभळं खाल्ले तरी तुमचं पोट भरणार आहे. एकदम पक्के पक्के एकदम पिकलेले हे जांभळे आपण काढूत आता. आणि पिशवी आणलेली एक मी, त्या पिशवीत आरामशीर काढू. झाडावरच चढलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ काय इतका सुंदर असा काढता येणार नाही, पण काढतोय. हे पहा, पूर्ण असे पिकलेले जांभळे हे काढूत आपण. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही किती लदलेले, हे पूर्ण फाटे, हे पाहू शकता इतके मस्त असे लदलेले. आमच्या युनिटमध्ये असे 20-25 झाड आहेत. पूर्ण आमच्या युनिटमधले जेवढे बल सदस्य आहेत, तेवढे खाऊन खाऊन परेशान होतात आता ह्या पावसाळ्याच्या तोंडाला, पावसाळ्याच्या तोंडाच्या दिवसात. तर यासाठीच व्हिडिओ बनवला होता. आजकाल असे रानमेवा खायला मिळत नाही आपल्याला. तर ही अशी जांभळं पिकलेली पाहू शकता तुम्ही, भरपूर असा माल आहे ह्याला. तर रोज आम्ही खाऊन खाऊन हे जे पूर्ण एन्जॉय घेत आहोत, आनंद घेत आहोत. एकदम पूर्ण पिकलेली.
तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.